निलंबित पोलीस निरीक्षक रंजित कासले यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. रंजित कासले हे दिल्लीकडे गेले होते. दिल्लीवरून येताना पुणे विमानतळावर त्यांनी एक पत्रकार परिषद घेत एक खळबळजनक दावा, त्याचबरोबर आरोप धनंजय मुंडे आणि अनेक जणांवर आरोप केले होते. त्यांनी असं देखील म्हटलं आहे की धनंजय मुंडे यांच्याकडून मला ई व्ही एमपासून लांब राहण्यासाठी ऑर्डर आली होती. त्याचबरोबर त्यांनी मला पैसे पण दिले दहा लाख रुपये, त्यातले साडेसात लाख रुपये मी पाठीमागे दिलेत, असा देखील आरोप रंजित कासले यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केला आहे. त्याचबरोबर अजित पवार यांच्या ज्या आमदार आहेत हे पूर्णपणे फेक आमदार आहे, ई व्ही एम घोटाळा आहे, असा देखील दावा रंजित कासले यांनी केला होता. त्याचबरोबर पुण्यामधून कोथरूडमधून त्यांना एका हॉटेलमध्ये रात्री बीड पोलिसांनी ताब्यामध्ये घेतलं आहे व त्यां त्यांना बीडमध्ये आता दाखल करणार आहेत. त्याचबरोबर रंजित कासले यांनी धनंजय मुंडे, त्याचबरोबर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांवर आरोप केले होते. त्याचबरोबर पैसे देऊन एन्काउंटर करायला सांगतात असा देखील आरोप केला होता. आता त्यावरूनच त्यांनी प्रसिद्ध घेतलीच होती. त्याचबरोबर त्यांना आता अटक देखील करण्यात आली आहे.